तर त्यानंतर जे रिॲक्शन झाली, that was amazing.
मुळामध्ये ना, म्हणजे जेव्हा ऑस्ट्रेलियाला आपण सेमीफायनलमध्ये हरवलं, म्हणजे आमच्यासारख्या अनेकांच्या दृष्टीनं तो आनंद जो होता तो वर्ल्ड कप जिंकल्यासारखाच होता, कारण ते इतकं अशक्यप्राय वाटणारं आव्हान आपल्या मुलींनी पार केलं. टीमची भावना त्यावेळेला काय होती आणि त्यानंतरच्या मॅचसाठी काय केलंस की टीमचा तो जो सगळा जोश आहे तो कायम राहावा राहील?
एक गोष्ट फार महत्त्वाची होती माझ्यासाठी तरी, की जेव्हा सेमीफायनल आपण जिंकलो तर त्याच्यात तो तो युफोरिया होता भारताभर, मे बी you know जगाने बघितलेलं की काय झालं इंडिया ऑस्ट्रेलिया मॅचमध्ये, आणि त्याच्यामध्ये इमोशन्स निघून गेले सगळे इमोशन्स. आणि sometimes when you have to win स्पोर्टमध्ये, especially खेळामध्ये, तुम्हाला इमोशन्स थोडेसे दाबून ठेवायचे असतात, तर ते राईट टाईमला ते बाहेर येतात. तर ते इमोशन्स निघून गेलेले. अँड ॲज अ कोच मी ते बघत होतो बाहेर ना, ॲज अ मला दिसत होतं की बरेच प्लेयर्स इमोशनली होऊन you know they were there was an outburst of emotions. आणि ते कधी कधी चांगलं असतं, पण बऱ्याच वेळेला ते you know there is a different side to it. Challenge असा होता की तीस ऑक्टोबरला ती मॅच झाली ऑस्ट्रेलियाची आणि दोन नोव्हेंबरला साऊथ आफ्रिकाची फायनल होती. तर आता त्या तीस ऑक्टोबरमध्ये राहणं गरजेचं नव्हतं, मेन होतं दोन नोव्हेंबर. दोन नोव्हेंबरमध्ये आणणं गरजेचं होतं त्यांना. आणि तो चॅलेंज मला सर्वात जास्त, मला असं वाटतं माझ्या या कारकिर्दीमध्ये that was the biggest challenge, की मला त्यांना रिअलाईज करून द्यायचं होतं की आपण मेहनत केली आहे दोन वर्ष, एवढी मेहनत केली ती तीस ऑक्टोबरसाठी नाही, ते तो दोन नोव्हेंबरसाठी मेहनत केली आहे. तर लकीली you know we had
काय सांगितलं त्यावेळेला त्यांना? कसं सांगितलं कसं सांगितलं?
स्पष्ट, जसं आता सांगतोय तुम्हाला तसं स्पष्ट एकदम, आपण मेहनत तीस ऑक्टोबरसाठी नाही केली, दोन नोव्हेंबरसाठी केले. जे झालं झालं, history. Sometimes you know when batting बरेच काही शिकून जातं. बॅटिंग करत असताना जर का तुम्ही आदल्या बॉलमध्ये राहिलात तर तुमचा पुढचा बॉल गॅरंटी आहे आउट होणार. तुम्ही जितकं प्रेझेंटमध्ये राहाल ना तितकं ते बेस्ट असतं. आणि आयुष्यभर बॅटिंगच केली आहे, त्यामुळे मला माहीत आहे की प्रेझेंटमध्ये राहणं गरजेचं आहे. तर त्यांना ते रिअलाईज करून दिलं. आम्ही एक चांगलं व्हिज्युअलायझेशन सेशन केलं. मी माझ्या ट्रेनरला घेतलं अँड then we discussed, बराच वेळ आम्ही डिस्कस करत होतो की कुठच्या पद्धतीचं व्हिज्युअलायझेशन सेशन झालं पाहिजे.
So there was, आम्ही प्रॅक्टिस एवढी केली नाही फायनलच्या अगोदर, we only visualised.
दोन प्रसंग अमोल मला वाटतं या निमित्ताने तू सांगावेस. एक तर ते ऑस्ट्रेलियाचं टार्गेट तीनशे अडतीसचं, तेव्हा तू काय सांगितलंस, आणि आत्ता सगळ्यात मोठी क्लिप जी आम्ही सगळे बघतोय, आमच्या सगळ्यांच्या आयुष्यात बबल हा शब्द कोरोनाने आणला, पण त्यांना तू सांगितलंस की तुम्ही सगळे सात तास एका बबलमध्ये असाल. हे दोन प्रसंग तू जर सांगितलेस तर मजा.
पहिला म्हणजे ऑस्ट्रेलिया अगेन्स्ट तीनशे अडतीस झाल्या, तर म्हणजे तीनशे अडतीस आपण ते लोक मारत होते, चांगले चांगली बॅटिंग करत होते.
पण असं आहे की म्हणजे तीनशे अडतीस त्यांनी केल्यानंतर की आता आपण हे जिंकू शकू असं वाटत होतं का?
नाही, तेच तीनशे अडतीस झाल्यानंतर असं वाटलं की बऱ्याच जणांना असं वाटलं की डिफिकल्ट आहे. मलाही थोडंसं वाटलं डिफिकल्ट आहे, खोटं नाही बोलणार. पण तुम्हाला एकदम खरं सांगतो, शेवटची दहा मिनटं जे बॅटिंग करत होते ऑस्ट्रेलिया, तेव्हा मला असं वाटलं की हे लोक वीस रन शॉर्ट आहेत. आणि मी बाजूला बसलेले माझे सपोर्ट स्टाफ, मी त्यांना बोलत होतो, वीस रन शॉर्ट आहेत यार हे लोक, वीस रन शॉर्ट आहेत. तर माझ्या डोक्यामध्ये तेच चालू होतं. पण आता लागले बोर्डावरती तीनशे अडतीस, प्लेयर आले आतमध्ये आले तर you know त्यांना you know you can't say much about it, less said the better. म्हणजे ड्रेसिंग रूममध्ये जितकं शांतता असेल तेवढं बेटर असतं. मला प्लेअर म्हणून माहिती आहे, म्हणून मी कोच म्हणून गप्पच असतो. My best way of communication is on the white board. त्यांनाही माहिती आहे की काहीतरी लिहिलं म्हणजे.